अत्यंत वाईट घटना गोरेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत मौजे सवना येथे घडलेली आहे. यातील जी वयोवृद्ध महिला आहे सुंदराबाई कुंडलिक नायक, वय वर्ष 78 वर्ष, यांच्या पतीने म्हणजेच कुंडलिक शिवराम नाईक वय वर्ष 80 वर्ष यांनी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी स्वयंपाक उशिरा का केला या कारणावरून संध्याकाळी 7 वाजता त्यांच्यासोबत वाद केले. यापूर्वी ते त्यांचे तापट स्वभावामुळे असेच वादविवाद चालत असायचे. त्या दिवशी वाद झाल्यानंतर दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या दरम्यान 1 ते 1:30च्या दरम्यान त्याचे हातपाय बांधून परत तोच वाद उमाळून काढून त्यांनी तिला अंगावर रॉकेल टाकून पेटवून दिलं. आणि शेजाऱ्यांना जेव्हा याची धूर आणि हे आलं, शेजाऱ्यांनी दरवाजा तोडून मध्ये आले आणि सदर महिलेला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. त्यावरून तिचा काल दिनांक 26 फेब्रुवारी रोजी उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. तर त्याप्रमाणे आपण सदर महिलेच्या पतीवर कलम 302 प्रमाणे 32/22 अन्वये पोलीस स्टेशन गोरेगाव येथे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर महिलेचा पती वय वर्ष 80 असून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला असून तो सध्या अटकेत आहे. पुढील तपास आम्ही करत आहोत. घटनास्थळी माननीय DYSP साहेब वाखारे साहेब यांनी भेट दिलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.